नाईटला गेला, नाईटला.
फुल मस्ती चालू आहे मित्रांनो. बघा, मीटिंग टीम मीटिंग करायची आहे म्हणून हे लाईव्ह आले, म्हणजे व्हिडिओ कॉल केला आहे आणि इकडे सर्वांची मस्ती चालू आहे, ते बघू शकता.
आता गेलाय.
शिपवरनं कॉलवरती कॉल येत आहेत, किती वाजता येईल किती वाजता येईल, पण मला स्वतःलाच टाईम नाही माहिती आहे की मी कधी जाणार आणि कधी नाही ते. तर इथे सर्व बॅग वगैरे पॅक करून बसलेले आहे, मी सुद्धा बसलेले आहे यांच्यामध्ये बॅग वगैरे पॅक करून. चालल्यात हे आता तिघं जण हे चालल्यात, आपल्याला सुद्धा दुःख होते, पण आपण कधी जातील काय माहिती नाही मित्रांनो. माझा विजा आलाय, माझा पा
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज दोन दिवस झालं मी हॉटेल स्टेला आहे आणि आज I think कदाचित मी शिपवरती जाईल, कारण माझी शिप तर ऑलमोस्ट इराणमध्ये एंटर केला आहे, पण तिचा स्पीड कमी असल्याकारणाने ती स्लो स्लो येते. तर बघू आता कधीपर्यंत ती येते आणि मी कधीपर्यंत जातो ते. तर काय ना, आता सध्या तर जस्ट फ्रेश वगैरे झालो, भरपूर थंडी आहे, तर काही ना, आता फ्रेश वगैरे झालं, नाश्ता करायला तर काहीच नाही आहे, मग बघू आता काय चिप्स वगैरे खाईल, तेच आमचा नाश्ता असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मिरर पण भेटला आहे मस्त आपल्याला, थोडा फोटो वगैरे शूट करून घेतोय. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो. मॉर्निंगचे सात वाजलेत आणि इथे चाय काहीच नाही आहे, चाय वगैरे आम्हाला पिण्यासाठी, तर चाय नाही आहे म्हणून काय पिणार आहे मी. तर सकाळचे सात वाजलेत आणि म्हणजे असं मला असं वाटायला लागलं की मी दमनला आलाय की काय, की जसे माझे मित्र दमनला गेले होते मॉर्निंगचे सात वाजताच, सात नाही सॉरी सहा वाजताच त्यांनी चालू केलेली. आता त्यांचं नाव नाही घेणार, पण ते ब्लॉग बघत असेल तर त्यांना समजलं असेल की मी त्यांचंच नाव घेतो असेल. तसं मला आता इथे कोक पिण्याची पाळी आलेली आहे मॉर्निंगला, कारण भरपूर भूक लागलाय, खायला काहीच नाही, आता तेच करावं लागणार आहे मला. तर चला आता ते पटापट ते पितोय आणि बघू, कारण शी आता मी जस्ट कॉल केलेला शिपवरती, तर शिप ऑलमोस्ट वाटते चार वाजेपर्यंत इराणमध्ये म्हणजे बंदराबाजला येईल, त्याच्यानंतर मला साइन ऑन करतील. तर चला तिथपर्यंत आपला आपलं तेच काम आहे, टाइमपास करत बसायचं. टाटा पटापट कोक पितो. अंड्याच्या हालत बघा, काल जे आम्ही अंडे बॉईल केलेले फ्रीजमध्ये ठेवले, पूर्ण बर्फ झालाय. <laughs> तर मित्रांनो, आता आफ्टरनूनचे चार वाजल्यात आणि एजंटचा कॉल आला आहे. एजंटचा कॉल पण अजूनपर्यंत माझ्यासाठी नाही आलेला आहे. म्हणत जे दोघं जण आहेत ते घरी चाललेत आणि मी शिपवरती जाणार आहे. तर माझी शिपसुद्धा आता ऑलमोस्ट आला आहे अँकर स्टेशनपर्यंत, पण अजून काय मला माहीत नाही की मी कधी जातोय कधी नाही ते. पण शिपवरनं कॉलवरती कॉल येत आहेत, किती वाजता येईल किती वाजता येईल, पण मला स्वतःलाच टाईम नाही माहीत आहे की मी कधी जाणार आणि कधी नाही ते. तर इथे सर्व बॅग वगैरे पॅक करून बसलेले आहे. मी सुद्धा बसलेले आहे यांच्यामध्ये बॅग वगैरे पॅक करून की घरी जाईल, पण घरी न जाता आता मला शिपवरती जायचं आहे. तर आता हा भाऊ चाललाय घरी आणि एक हा भाऊ घरी चाललाय आणि मी शिपवरती जाणार आहे. तर काय नाही, आता शिपवरती जाऊन दिवस काढायचे आहेत कसे तरी, ते काढू. थोडे दोन महिने बाकी आहेत ते, त्याच्यानंतर जाऊ घरी. मग घरी जाऊन एन्जॉय करू. आता एन्जॉय करण्यासाठी जाणार होतो आज, पण ते काय कॅन्सल झालं आहे तिकीट वगैरे, तर काही नाही आता सध्या तरी. मित्रांनो, जस्ट आम्ही टाइमपास करत बसलेलो, तर हे जे दोघं जण चालले आहेत त्यांना पाचचा टाईम दिलेला आहे एजंटने. तर आम्ही बोललो लेट येईल लेट येईल, पण अचानक फोन आला आणि यांची घाई बघा किती पटापट चालले दोघं पण, कारण तो खाली एजंट येऊन वेट करत आहे आणि यांची घाई पटापट पटापट चा- जाण्यासाठी. तर चला आता मी पण जातो यांना ठेवण्यासाठी आणि माझा पण सुद्धा विचारून घेतो एजंटला काय आणि काय होणार आहे आणि काय नाही ते. तर चला चला, तर हे दोघं जण चालल्यात, पण मला सुद्धा थोडा सॅड वाटतंय, कारण जेव्हा इंडियामध्ये दुसरे कोण जातात तर आपल्याला सुद्धा बेकार वाटते की ते चालल्यात, आपण कधी जाणार. तर हे दोघं जण चालल्यात.
Hey, you what in hotel you? In hotel you?
No, me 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 waiting.
You?
Yes.
Moving in hotel?
No, Maybe.
No, no, no.
चलो अभी जा Outside outside बाहर खड़े एजेंट हमारा, तो जाके देखते उधर उनसे बात करूंगा, फिर देखूंगा क्या बोलता है क्या नहीं.
Aujourd'hui, what? Aujourd'hui.
सॉरी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है ऐसे.
सॉरी, हिंदीमध्ये बोलायला लागलाय मी. सॉरी सॉरी मित्रांनो. ॲक्च्युली म्हणजे मी चाललोय बाहेर जातो, कारण एजंट बाहेर उभा आहे, तर त्याच्याशी मला बोलावं लागणार आहे थोडं. तर मी पण जाऊन त्याच्याशी थोडं बोलतोय काय आणि काय नाही ते. तर हे दोघं जण चालले आहेत आणि मित्रांनो दुःख तर आपल्याला वाटतंय. अरे त्याची बायको सुद्धा आहे <laughs> आमच्या एजंटची, तिचा काय करायचं नाही म्हणत आपल्याला. आपण जातो त्याच्याशी बोलू थोडं, नंतर मग जाऊ काय बोलतो आणि काय नाही ते. चालल्यात हे आता तिघ जण हे चालल्यात, आपल्याला सुद्धा दुःख होते, पण आपण कधी जातील काय माहिती नाही मित्रांनो. माझा विजा आलाय, माझा पासपोर्ट सुद्धा आलाय. हे काय तहा बिहा टाकलाय याने, हे काढावं लागणार आहे मला. हे आपल्याला काय पाहिजे नाही यांचं. चला आता ते चालल्यात.
<laughs> फुल मस्तीच्या मूडमध्ये. तर ते दोघं जण तर गेले. माझा सुद्धा विजा आलाय, सहा महिन्याचा आलाय, पण मला बोललाय की तू ऑनरला फोन कर. ऑनरला नाही हिंदी येत नाही, इंग्लिश येत, पारसी येते. आणि मित्रांनो आपल्याला पारसी येत नाही. तर मी एजंटला बोलला की तुम्हीच बोला, कारण त्यांना येत नाही, कारण कारण एजंटला प्रॉपर हिंदी येते म्हणून टेन्शन नाही आहे. तर आता तो बोलतो की मी फोन करतोय. तर मी जातो आता सध्या हॉटेलमध्ये जाऊन पुन्हा बसतोय, कारण मला तर तेच करायचं टाइमपास. आता एकटाच आहे, पूर्ण बोरिंग होणार आहे. बघू आणि काय होते आणि काय नाही ते. सर मेरा पा पूर्ण मला बोरिंग होत आहे. ॲक्च्युली ते दोघं जण होते ते सुद्धा गेले आहेत. आता मी एकटाच आहे हो, म्हणजे रूममध्ये पूर्ण बोरिंग बोरिंग. आता एकटा आहे म्हणजे पूर्ण बोरिंग होणार आहे. तर काय ना, आता सध्या टाइमपास करत बसलोय. काय ना, आता बघू, वेट करतोय आता माझा सुद्धा शिपवरती जाण्याचा, कधी येतोय कॉल कधी नाही. तर बघू आता काय होते पुढे. मित्रांनो टाइमपास बसलेलो मी असं रूममध्ये एकटाच आहे तर टाइमपास करत होता. पण आता सध्या आमची टीमची मीटिंग चालू आहे. सर्वजण आल्यात आता हळूहळू हळूहळू ऑनलाईन येत आहेत. तर याच्यामध्ये खूप मस्ती होणार आहे, भांडणं पण होतीलच, कारण टीम मीटिंग होत का कोणाचा पटत नाही एकमेकांचा. तर आता येत आहेत एक एक जण एक एक जण जात आहेत. बघू दोन तीन मिनिटांतर सर्व येतील एकत्र. तर आता कंटिन्यू राहतोय या मीटिंगमध्ये मी, काय होते बघू.
नाईटला गेला, नाईटला.
फुल मस्ती चालू आहे मित्रांनो. बघा मीटिंग टीम मीटिंग करायची आहे म्हणून हे लाईव्ह आले, म्हणजे व्हिडिओ कॉल केलाय आणि इकडे सर्वांची मस्ती चालू आहे, ते बघू शकता तुम्ही.
ए
फुल मस्ती फुल.
त्यांनी दोन शब्द बोला. अरे मनीष, तू फक्त इंटरेस्ट घे, इकडे इंटरेस्ट घे.
तोंडाने मिलू एक याला.
तुला आम्ही कुठे पण न्यायला तयार आहे.
चार, पाच, सहा, सात, आठ.
दमन सोड, तुला काय गोवा फिरू आम्ही.
गोवा नाही, दुबई, दुबई वर दुबई.
बॉम्ब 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 कोण ना, बॉम्ब कोण?
तात्या बघ, तात्या हा दिसतो ना, हा तात्या मनीष तात्या.
माकड माकड माकड.
ए बरोबर.
काय बोलत काय बोलत नाही, काय नाही माहिती.
चला तर मित्रांनो जस्ट थोडी टीम मीटिंग होती ती अटेंड केलेली, त्याच्यामध्ये थोडी मस्ती आणि मस्तीच चालला होता, थोडं मस्ती पण आणि थोडं नंतर सिरियसली झाले सर्वजण. ॲक्च्युली थोडं पा बोलायचं होतं सर्वांची, कारण नवीन सीझनची सुरुवात करायची आहे. मी तर नाही आहे, मी बाहेर आहे, पण तरी मला अटेंड करायला लागला, कारण त्यांनी अटेंड करायला मला जबरदस्ती रिक्वेस्टवरती रिक्वेस्ट पाठवत होते. मग ती अटेंड केली होती, थोडं बोललो त्याच्यामध्ये. तर आता काय नाही, सध्या जेवतोय वगैरे, कारण मी आता सध्या एकटाच आहे. अगोदर होते मुलं, पण आता काय नाही, एकटाच असल्या कारणाने काय ना सध्या हॉटेलमधनं फक्त हे आलं एक हे व्हेजच आहे मला माहिती आहे, कारण मी त्याला बोललो की मी बीफ खात नाही म्हणून त्याने माझ्यासाठी व्हेज पाठवलं असेल. तर आता पटापट ते खातोय आणि हा तेच आहे, फटाफट खातोय आणि नंतर झोपतोय. आणि मग मॉर्निंगला किती वाजता जाईल काय माहिती नाही. तर चला आता पटापट जेवून घेतोय पहिला, कारण भरपूर भूक लागली मित्रांनो. चला चला तर मित्रांनो, जस्ट जेवलोय वगैरे. जेवणसुद्धा काय तेवढं ठीक नव्हतं होतं, पण थोडं आता काय भूक लागलं म्हणून खावं लागलं, खालाय. आता काय ना, आता झोपतोय, कारण मॉर्निंगला लवकरच उठेल आणि रेडी होऊन बसेल, कारण कधीसुद्धा मला शिपवरती ऑनर येईल घ्यायला, तो कधी पण येऊ शकतो. तर आता काय ना, सध्या झोपतोय. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.